ते आता अंत्यविधी चालू होता तिथं पुलाच्या अलीकडे, खटकळी पुल आहे तिथं, पुलाच्या तिथं अंत्यविधी चालू होता. लोक खाली गेलेले होते आणि हायवे चिटकून असल्यामुळे तिथून एक कंटेनर जात होता. त्या कंटेनरनं पिकअपवाल्याला जोराची धडक दिली. त्यामुळं पिकअप रस्ता सोडून खाली आला. रस्त्याच्या कडेच्या गाड्या उडवल्या, काही माणसांना उडवलं त्यांनी. त्याच्यातला एका एका पाहुण्याला मार लागला आहे, तर त्यांची प्रकृती एकदम नाजूक आहे, शक्यता कमी आहे त्यांची वाचण्याची.
किती जखमी झाले एकंदरीत पाहायला गेलं तर?
जवळपास एक 8-10 लोक जखमी आहेत. त्याच्यामध्ये काही टेम्पोमधले 7-8 लोक आहेत, पण त्यांना मार किती लागला आहे, आम्ही फक्त बाहेर काढले ते. आता कुठल्या हॉस्पिटलला गेले ते नाही सांगता यायचं.